आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
हो, आंदोलन उपोषण सोडण्यात आलेलं, काय सांगाल?
आज या ठिकाणी सचिन सर बी डी ओ साहेब या ठिकाणी आले, यांच्यासोबत चर्चा केली. एक तास सुमारे त्यांच्यासोबत चर्चा झाली. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. ते पंधरा दिवस मागत होते, परंतु आम्ही पंधरा दिवसाची अट न ठेवता आम्ही सात दिवसाची त्यांना वेळ दिलेला आहे की सात दिवसामध्ये या ठिकाणी कंडारी ग्रामपंचायतमध्ये जितकाही भ्रष्टाचार झालेला आहे तो भ्रष्टाचार तुम्ही बाहेर काढणार आणि ज्या लोकांनी केलेला आहे, सरपंच असो की ग्रामसेवक असो, त्यांच्यावर योग्य कारवाई करून त्या लोकांना त्या लोकांवरती गुन्हा दाखल करावा ही आम्ही त्यांच्याजवळ मागणी केली आणि त्यांनी नक्की शंभर टक्के सांगितलेलं आहे की या ठिकाणी आम्ही पारदर्शक पद्धतीने आम्ही काम करू. कमिटी नेमत असल्या कमिटी नेमत होते, पंचायत समितीच त्यांनी कमिटी नेमलेली होती, परंतु त्या कमिटीवर आमचा विश्वास नाही. पंचायत समितीच्या लोकांवरती आमच्यावर विश्व आमचा त्यांच्यावर विश्वास नाही. त्या कारणास्तव आम्ही जिल्हा कमिटीचा एक व्यक्ती मागितलेला आहे, त्यांच्या अंडरमध्ये राहून हे पारदर्शक पद्धतीने काम करतील आणि ही कमिटी जे नेमलेली आहे ते ग्रामपंचायतला, कंडारी ग्रामपंचायतला येऊन तिथे भेट देतील. ज्या ज्या स्पॉटवर काम झालेलं आहे किंवा नाही झाले त्या ठिकाणी ते स्पॉट बघतील आणि त्यांच्यावर त्या पद्धतीने ते काम करून या लोकांवरती जो भ्रष्टाचार केलेला आहे त्यांच्यावरती हे कारवाई करतील. आणि आम्ही उपोषणी तोडत असताना आम्हाला यांच्या शब्दावर विश्वास न होता, आम्हाला या अधिकारी लोकांवर विश्वास नसल्या कारणास्तव आम्ही भारताची उद्देशिका मागवली आणि त्या उद्देशिकाची शपथ घेऊन या लोकांना उपोषण तोडायला लावलं. त्यांना सांगितलं की तुमच्यावरती आमचा विश्वास नाहीये, जर का तुम्हाला पारदर्शक पद्धतीने काम करायचं आहे तर सर्वप्रथम तुम्हाला भारतीय संविधानाचे जे उद्देशिका आहे त्याच्यावरती शपथ त्याची शपथ घ्यावं लागेल, तेव्हा आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवू की तुम्ही पारदर्शक पद्धतीने काम कराल. मग त्या लोकांनी आमचा शब्दाचा मान ठेवला आणि त्यांनी सांगितलं की भाऊ, आम्ही जे तुमची जी टीम बसलेली आहे त्या टीमच्या समोर आम्ही शपथ घेतो. उद्देशिकेवर हात ठेवला, उद्देशिका वाचून दाखवली आणि त्यांनी शपथही घेतली की आम्ही पारदर्शक पद्धतीने काम करणार. याच्यामध्ये कोणताही घोटाळा तुम्हाला आढळून आल्यास तुम्ही आम्हाला योग्य आमच्यावर योग्य ती कारवाई करू शकता, हेही शब्द त्यांनी या ठिकाणी बोलले. त्या कारणास्तव आज या ठिकाणी संदीप भाऊ आणि आमचे सपकाळे भाऊ या लोकांनी या ठिकाणी उपोषण सोडलेलं आहे.
गाजत या जगभर बाबासाहेब आंबेडकर. रेल्वेच्या त्या इंजिनवर बाबासाहेब आंबेडकर. नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या पोटून. मन माझ गेलंय आनंदून, अग मन माझ गेलंय आनंदून, माझा भीम ध्यास पाहून. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, त्यात लोकशाही केसर, त्यात लोकशाही केसर. इंद्रच्या डोईवर,
D J Vaibhav in the mix.
इंद्रच्या डोईवर शोभे घटनेचा पदर. इंद्रच्या डोईवर शोभे घटनेचा पदर.
पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
कुणी नाही केलं भलं व माय, मग दिल्लीचं दालन फुलं व माय. कुणी नाही केलं भलं व माय, मग दिल्लीचं दालन फुलं व माय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.